AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आपल्या पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेब यांनी पत्रकारांच्या न्यायासाठी एक महत्त्वाचा क्रांतिकारी लढा सुरू केला आहे. या लढ्यात पत्रकारांना आर्थिक संरक्षण मिळवून देण्याचा मुख्य हेतू ठेवून अत्यंत प्रभावीपणे संवाद यात्रा आयोजित केली आहे. या संवाद यात्रेचा प्रमुख उद्देश म्हणजे सर्व पत्रकारांना न्याय मिळवून देणे आहे. या संदर्भात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ प्रदेशाध्यक्ष माननीय वसंतराव मुंडे साहेब, राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेब तसेच राज्य संघटक संजय भोकरे यांनी पत्रकारांवर कोणतीही आर्थिक झळ पोहोचू नये याची काळजी घेतली आहे. त्यामुळे पत्रकारांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेणे अत्यंत आवश्यक आहे. राज्यातील विविध संघटना विविध प्रश्नांवर आंदोलन करत असतात आणि आर्थिक झळ सहन करून न्यायासाठी संघर्ष करतात. त्याचप्रमाणे पत्रकार निरपक्षपणे आणि प्रामाणिकपणे वृत्तसंकलन करतात, पण त्यांच्या मेहनतीला योग्य तो मान मिळवून देण्यासाठी प्रयत्नांची गरज आहे. गेल्या 20 वर्षापासून विश्वासराव आरोटे साहेब माध्यमातून शासन दरबारी शांततेच्या मार्गाने लढा देत आहेत. पत्रकारांच्या मागण्या शांततेच्या मार्गाने मांडण्याची ही प्रक्रिया न्याय मिळवून देण्यासाठी असून राज्यातील पत्रकारांना योग्य न्याय मिळवण्याचे ध्येय आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेबांचे आपल्या तालुक्यातील प्रतिनिधित्व हे पत्रकारांसाठी एक मोठे भाग्य आहे. जर त्यांचे स्थान बाहेरच्या जिल्ह्यातील असते तर आपल्याला त्यांच्या कार्याची पोहोच कमी असती आणि अनेकदा कडक कारवाईला सामोरे जावे लागले असते. त्यामुळे आपण सर्व पत्रकारांनी संवाद यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी होऊन साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे ही विनंती केली जाते. आपल्या नावाची नोंद तातडीने अशोकराव उगले साहेब यांच्याकडे करावी असेही आवाहन करण्यात आले आहे.